नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. कसे आहात सर्वजण? मस्त मजेत ना? मजेतच राहा. तर स्वागत आहे आज आपलं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर चला आता आम्ही चाललोय गावात. काय झालं काल रात्री ना सईला, रात्री म्हणण्यापेक्षा पहाटेपासून सईला 3 वाजल्यापासून एवढ्या उलट्या एवढ्या उलट्या, आणि त्यामुळे मग माझी झोप पण नाही झाली, डोकं पण असं दुखतंय अर्धं. आता कसं झोप नाही झाली का होतच अशा गोष्टी. तर घरातलं आता सगळं आवरलंय, स्वयंपाक वगैरे झालाय, ऋतू गेलाय शाळेमध्ये. आणि उलटी जुलाबचं औषध होतं घरी, कारण आणि रात्री उलट्या होत होत्या, तर सकाळी परत जुलाब पण चालू झाले, 3-4 वेळा जुलाब पण झाले तिला. तर आता म्हटलं डॉक्टर का नाही नेणार, औषध आहे ती दिलीत, पण ते एंट्रोजर्मिन असतं ना जुलाबाचं औषध, ते लिक्विडमध्ये बऱ्याच जणांना माहीत असेल ज्यांच्या लहान मुले त्यांना, तर त्याने लगेच जुलाब थांबतात. गेल्या वेळी डॉक्टरांनी ते दिलं होतं ना आम्हाला, पण ते मेन संपलेलं आहे औषध. तर मग आता आम्ही दोघी चाललो आहे गावात ते औषध आणायला. मला पण जरा सर्दी झाली. काय होते, थंडी कधी जाते कधी येते, कधी कमी जास्त असंच चालू आहे थंडीचं.
मला सुट्टी झाली.
हा सईचं आवरलेले, आंघोळ वगैरे झाली पण आहे ना तिला जुलाब पण 2-3 वेळा झाले सकाळपासून, उलटी तर होतच होती. पण चला आता म्हटलं जरा ते औषध घेऊन येते आणि मग तिला जरा झोपवते, म्हणजे झोपली म्हणजे कशी जरा फ्रेश तरी होईल ना. तर त्यामुळे सकाळी काय तिने खाल्लं नाही, मदन चपाती दे म्हटली तेवढं दिलं तिला. आणि मेथीची भाजी केली आहे.
मी भात नाही आला आता.
हा आम्ही भात नाही खाला, आता तिला भात आल्यावर मग भात लावीन ना, मग भात देईन खायला.
हा. बघा.
हा पहा सईची मेहंदी.
हे मी मावशीनी.
हा अरे मावशीने काढली.
हा.
तर चला जाऊया गावात, येते पटकन जाऊन, कारण आहे ना ऊन पण लागतं दुपारचं कधी कधी. चला पहा एवढे जुलाब उलट्या होतात आणि ही पोर बघा कशी नाटकं करती.
बाय.
हा काय होतं तुला सांग सई सगळ्यांना.
बाय. माय जुलाब.
उलटी जुलाब. <laughs> तर चला, आलोय आम्ही गावात. आता मेडिकलमध्ये जाऊन सईला औषध घ्यायचे ना. सई, सई पिणार ना औषध?
तुम्ही येते?
अच्छा <laughs> दे सई पैसे. चाललो आम्ही घरी, घेतले औषध ना सई. गावात बघा. हा चला पहा ऊन पण एवढं आहे ना, घरात गेलं का थंडी वाजती, बाहेर आलं का ऊन डेंजर ऊन लागतंय. आणि सई नुसती पळती का ना सई, ऊन लागतंय बघ, सूर्य पार डोक्यावर आलाय.
ना.
हा हा ना, कुठे सूर्य?
हा. नाही.
<laughs> चला औषध घ्यायचे ना घरी जाऊन.
दे माझ्याकडं.
तुझ्या देऊ. पैसे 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 पडले. औषध धरा. हा, मग सैले हुशार आहे. चला बोट धर माझा. चला चला घरी चला, ऊन लागते लई.
तर औषध घेऊन आले आणि इथं मी बसली दर्शनच्या मम्मीच्या इथं, त्यांनी आवाज दिलता. आणि त्यांचं टेलरचं दुकान आहे, <laughs> म्हणजे त्या असं लेडीज टेलर आहेत, ब्लाऊज वगैरे शिवतात. आपल्या घराच्या शेजारीच आहे त्यांचं घर आणि खाली दुकान आहे. तर मग मी तिथं बसले होते, मग म्हटलं चला सईला तिथंच औषध द्यावं. तर मग तिला औषध वगैरे तिथं दिलं, कारण कसं मग परत म्हटलं सकाळी तर बाकीची औषध दिली होती, हेच राहिलं होतं. तर मग औषध दिलं, जरा वेळ तिथं सई खेळली आणि मग नंतर घरी आल्यावरती तिला झोपवलं वगैरे. म्हटलं जरा झोप तरी होईल ना, रात्रीची ती काय झोप एवढी झाली नाही, तर मग झोपली होती ती. आणि मी बघत होते जरा ये रिश्ता क्या कहलाता है ती मालिका, आणि घरातलं जरा आवरत होते. आणि मग नंतर उठली सई मग, आणि माझ्या नंतर लक्षात आलं की चला दळण राहिलं होतं गव्हाचं करायचं, कारण पीठ आजच्याच पुरतं होतं. मग म्हटलं चला पटकन करून घ्यावं, का एवढं खराब नसतं, काही वर आहे खायला काही खाली आहे. तुम्ही म्हणशाल एकदा वर दिसते दळण करताना एकदा खाली, तर वरती आहे ना त्याला तवा किडे झालते ना, मग ते वरतीच ठेवलं. आणि हे जे आहे ना याच्यात हे आपण आणलं होतं, हे कसं पोळ्या वगैरे आणि चांगल्या होतात म्हणून मग, पण मग मला वर जायचा कंटाळा आला की मग मी खालीच आपलं पटकन करते. तर मग माझं ते चालू. आणि जायचं आहे आपल्याला हळदी कुंकाला, तर कुठं जायचे काय ते मी तुम्हाला नंतर दाखवलंच. तर मग म्हटलं चला निदान दळण तरी करून घ्यावं, अजून ऋतू काही शाळेतून आलेला नव्हता. मग म्हटलं तो यायच्या आतमध्ये दळण वगैरे करून घेते. सई पण उठलेली, मग तिला ॲपल खायला दिलं होतं. औषध दिल्यावर काय तिला जुलाब वगैरे झाले नाही, आता जरा ठीक वाटतेय.
तर पाणी आलंय, आले मी वरती. ऊन चांगलंच लागतंय. आई तिकडं काळा धूर कसा निघतोय काय नु का नाही? पाणी आले, टाकी काय अजून भरली नाही.
येऊ.
वर आल्यात वर. हा सईला आता बरं आहे, कुठलं ॲपल वगैरे खाल्लं. हा सई, हा <laughs> आता अशीच करते येड्यावानी. आणि आंब्याला ना चांगला मोहर आलाय, बार आलाय, तुम्हाला दाखवते मी बरं का.
मीच खाणार ते आंबे.
हा कोणीच नाही खायचे, मलाच खायला नाही भेटती, कारण उन्हाळ्याच्या सुट्टीत आम्हीच इथं नसतो, त्याच्यामुळे ते आंबे काही खायला भेटतच नाही.
मी खाणार, मी खाणार एकटा.
हा लई सूर्य, हा कॅमेरा सूर्य ना लय डोळ्यावरती येतो.
आम्ही इथं कॅमेरा लावणार, कॅमेरा आंबा. आणि त्याचं आलं नंतर
दाखवते मी तुम्हाला आंब्याला छान मोहर आलाय मस्त.
श्री श्री नाव.
हा तर पहा नवीन आत्ताच नवीन मोहर आला. गेल्या वेळी पण म्हटलं मी दाखवून दाखवून, माझ्या लक्षातच नाही. तर बघा चौखून आला या साईडला असा. या साईडनी पण भरपूर आहे,
नको चढ वरती.
खालून पण आहे बघा इकडल्या साईडला.
इकडून मग इकडून मग इकडून दाखव, इकडून दाखव.
हा इकडं पण बघा एवढा मोहर आलाय झाडाला.
आमच्या घरी तिथं आहे ना बाई, तिथं खडी आहे, तिथं नवीन बंगलो.
आणि हा इकडं चौखून आलाय. आता हा इथला आहे ना तो जुनाच आहे, आणि हा जो वरती आहे ना तो आता नवीन आलेला आहे.
आमचा डिश
पाऊस झाला का तेव्हा हा मोर होता.
स्मिता दीदी, आमचा डिश
हा म्हटलं पावसामुळे पडतो की काय, पण आहे बऱ्यापैकी पडला बरं का जरा खाली, पण आता परत नवीन आलेलं आहे बघा.
मग तिथे दिसला का बाई? आम्हाला डिश नाही, आम्हाला डिश नाही.
समजते
ते पहिलं होते आम्हाला डिश, पहिलं होते डिश
पडशील ना. रात्री पार तोंड सुकलं होतं 3 वाजता. 3 वाजल्यापासून आम्ही जागा आहे आणि आता बघा हे पुरचं कसं आहे. तिला दुपारी औषध दिलं ना फरक पडला.
मला इकडून दिली, इकडून.
हा तुला ना टीटीचं इंजेक्शन दिलं आज शाळेत.
मला पण दिलं, मांडीला.
कुठं दिलं बा? हा तुला दिलं मांडीला ना.
मांडीला दिलं.
दुखतंय
हा
आता? त्याला गोळी दिली शाळेत, गोळी दिली ती त्यांनी.
लय दुखत आहे. हाताला दिले.
खोटं बोलतो ऋतू. ते बर्फाने शेकवाय पाहिजे ना जरा पाय. हा कपडे चेंज कर ना, आलाय ना असाच हिंडवतोय.
थांबून
काय हातात? चला खाली
बघू.
सई, चल. हे चला सई, इलेक्ट्रिक राहू दे आपलं, चला रे.
चला बाय बाय
बघा <laughs> कशी मस्त दिसते सई इथे.
Bye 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 bye.
तर मी चालले haldi kunkala. आणि ही ना 3-4 वर्षानंतर मी साडी घातली आहे. <laughs> असा ब्लाऊज आहे बलूनचा आणि अशी काठ आहेत, डार्क ब्ल्यू कलर आहे. आणि हे कानातले घेतलेत, पहिल्यांदाच घेतले, बाजारातून नाही का 10 रुपयाला आणलेले ते. आणि सिंपल वस्त्र घातले. आणि 400 रुपयाची साडी आहे, जास्त महाग पण नाही आहे. मी ऑनलाईन घेतली होती. 2-4 आज तिसरी वेळ असं घालायची अशी. तर इथं जवळ जवळ पण नाही म्हणता येणार, गाडीवरती 5 मिनटं लागतात जायला. तर त्याच्यामुळं मग यांना म्हटलं की आम्हाला सोडून या, तर मग बघू आता. आणि काय एवढं हां तिथं काही एवढं शूट वगैरे घ्यायला नाही जमणार, कारण कसं आपण आता दुसऱ्यांकडे जातोय आणि प्रत्येकजण एवढं कम्फर्टेबल नसतंय. तर जाऊ दे, जेवढं थोडंफार घेता आलं तर पाहिल मी, नाही तर मग म्हणजे तिथले जे लोक आहेत ते नाही, पण आपले जे नेहमीचे आहेत ते कोणी जर असेल ना तर मग नक्की घेईल मी.
तर आणि ही साडी कशी वाटली मला नक्की सांगा. साधंच आवरले, फक्त इथं क्लचर लावला एक बस. मला एवढी हेअरस्टाईल वगैरे येत नाहीये. तर वेणी घालायला बोलावणार होती मी सागर वेणी, पण दरवेळी तिला पण बोलवायला बरं नाही वाटत. आता 6 वाजलेले, मग म्हटलं जाऊ द्या आता. तर पाहाशी, तर चला तुम्ही पण माझ्याबरोबर.
तर मी आवरलं वगैरे होतं आणि मागची कपडे काढली. आणि ना काय होतंय कधी कधी असं वातावरण ढगाळ वगैरे होतं ना, आणि ही गोदडी आहे सईची, ते काल तिने थोडीशी उलटी केली होती याच्यावरती रात्री, तर मग ती पण धुवून टाकली. आणि जे जरा थोडे जाड कपडे असतात ना, असे आंबट ओले होते, खूप जास्त पण ओले नव्हते, म्हणजे वाळलेले होते ते ठेवून दिले. आणि जे थोडेसे असे ओले आहेत ना तर ते पुढं टाकले होते मी. आता कसं जायला लागन म्हणून मग परत किती उशीर होईन काय नाही, मग आपलं जायच्या अगोदर हे आता प्रत्येक लेडीजचंच असतं, कुठं भांडी बघा, कुठं कपडे काढून ठेवा, उजेड होता तसा, पण मग जरा आपण घरचं व्यवस्थित जरा आवरून गेलो ना का मग आपल्याला पण एवढं टेन्शन नाही राहत. तर मग हे आले होते, यांना म्हटलं की आम्हाला सोडून या. तर आम्ही इथे निघालो. सईचा छोटासा कोंबडा घातलाय मी. आणि बरं आहे आता सईला बरं का, औषध दिलं ना तेव्हापासून काही म्हणजे तिला उलटी वगैरे जुलाब असं काही झालं नाही. तर चाललो आहे आता आम्ही. आणि असं संध्याकाळचं जरा बरं वाटतं ना असं बाहेर वगैरे जायला, वातावरण पण छान असतं आता, म्हणजे अजून थंडी आहे त्यामुळं ठीक आहे, पण आता जर परत उन्हाळा वगैरे सुरू झाला ना तर उन्हाळ्याचं असं संध्याकाळचं भारी वाटतं. आणि आता आम्ही पुलाखालून चाललो आहे, याच्यावरती बायपास आहे, पुणे नाशिक बायपासच्या खालून चाललेलो आहे आम्ही. तर इकडं ह्या साईडला जायचं आहे आपल्याला. माझी फ्रेंड आहे नेहाताई म्हणून, त्यांच्याकडं आज haldi kuku आहे, तर त्यामुळे त्यांनी बोलवलं आहे, तर आम्ही चाललो आहे. आणि ना असे डोंगर वगैरे खूप छान वाटतात संध्याकाळच्या वेळी ना, तुम्ही पाहशानच पुढं मी दाखवतो तुम्हाला, वातावरण पण एकदम छान होतं मस्त.
चल.
तर आलो आम्ही आणि आलो तर आपल्या गल्लीतल्याच सगळ्या ह्या बाया आहेत, त्याच्यामुळं मग म्हटलं चला शूट घ्यावं. दर्शनची मम्मी, हर्षलची मम्मी, श्वेताची मम्मी, ही चिकूची मम्मी, सगळे आपल्याच गल्लीतले होते. ह्या दर्शनच्या मम्मी आहेत आणि ह्या नेहाताई यांच्या घरी आज haldi kuku आहे. आणि मग असंच चाललं होतं जरा. आणि तसं पण haldi kuku म्हटलं किंवा काही कार्यक्रम असू, फोटो हे असतातच, तर त्याच्यामुळे मग आमचं ते फोटोचंच चाललं होतं. आणि सई बसली होती बरं का माझ्यापाशी जरा, पण ऋदूला काय केलं, त्याला हे घेऊन गेले त्यांच्यासोबत, कारण त्याला गाडीवरून उतरताच येत नव्हतं. त्याच्या पायाला इंजेक्शन दिले ना टीटीचं, तर तो खूप रडत होता. आणि मग घरी एकट्याला कसं काय ठेवायचं म्हणून मग हे यांच्यासोबत घेऊन गेले होते. त्याला म्हटले मग चल, आणि मग मला म्हटले तुला जरा टाईमच लागली. तर आता कसं लेडीजमध्ये गेलं का लगेच आपण निघत नाही, थोडंफार गप्पा वगैरे असतातच, टाईम लागतोच. तर मग आमच्या असं इथं गप्पा चालल्या होत्या. तर मग सईचं वगैरे असं जरा आमचं चाललं होतं. मी सईला जास्त ओरडते वगैरे ना किंवा असं काही पण बोलते, तर मग सगळ्या बाया म्हणत होत्या की तुझं रेकॉर्डिंग करू का मी, असं तसं असंच थोडंसं मजाक वगैरे चालू होता. आणि वेदूची मम्मी माझा व्हिडिओ घेत होती आणि मग म्हणत होत्या तुझं रेकॉर्डिंग करून आहे ना आम्ही एकदा <laughs> सांगतो असं तसं. तर असं तर डेकोरेशन छान केलं होतं बरं का, तर बा असं मस्त केलं होतं, छान वाटत होतं एकदम मस्त. आणि त्यांचं हे दरवर्षी असंच डेकोरेशन असतं बरं का, मध्ये असं सजवतात वगैरे. तर आता आपल्याला पण करायचं आहे haldi kuku, पण अजून काय दिवस नक्की ठरलेला नाही आहे.
सोबत कुठं
तर बघू आता जसं होईल शक्य तसं. आता यांचंच अजून दुखू दुखू चाललेलं आहे पोरांचं.
अंधार झाला.
तर मग आवरलं, बराच वेळ होते मी, एक तास तर असेलच, एक तास नसेल, थोडंसं कमी असं काहीतरी असेल, अर्धा पाऊण तास.
बाबाच्या गाडीला उजेड आहे ओलीसे. बाबाच्या गाडीला उजेड आहे.
मग यांना परत बोलवलं आणि आता चाललोय आम्ही. आणि वरती बघा, वरती जे आहे ना तो बायपास आहे, गाड्या जातात वगैरे बघा. आणि बायपास पुणे नाशिक बायपास तो. तर आता आम्ही चाललोय घरी पुलाखालून. आणि घरी आल्यावरती मग मी चेंज वगैरे केलं, सईला खायला घातलं.
तर हे मी हळदीचं दूध केलंय ऋतूसाठी. त्याला इंजेक्शन दिलंय ना, त्यामुळं तो एवढा रडतोय ना मांडीवरती, आता खूपच दुखायला आले बघा. हा ना, ते दादाला काय इंजेक्शन दिलंय ना, कुठं दिलं? मांडीला. हा, त्याच्यासाठी ना हळदीचं दूध केलंय मी. गोळी पण दिली, डॉक्टरांनी दिली होती, सॉरी शाळेतून दिली ती. तर म्हटलं मग थोडंसं हळदीचं दूध पण द्यावं. बघा पर रडून रडून पोराची काय असं डोळे बिळे काय अवस्था झाली. नुसता रडतोय, नुसता रडतोय. त्याला म्हणते रडू नको, आणि थोडा पण पाय हलवत नाहीये, त्याच्यामुळं मग ते जरा जास्तच पायांचं शिरा आहे ना, जर ताट झाला ना तर मग दुखतं माहिती आहे का बाळ, असं नाही करायचं. त्याचा त्रास होतोच आपल्याला इंजेक्शनचा. इथं मांडीव दिलंय.
जरा हलवीत जायचं तुझ्या याने बाळा, तुला जसं जसं हे होईल ना तसं तसं थोडंसं हलवायचं. हां, पोट दुखतंय? हिचं एक वेगळंच बाई, आता काय सांगावं. तुझं पोट दुखत आहे का? दादाचा पाय दुखतोय, तुझं पोट दुखतंय. दादाला झोप आली? तेवढं दूध पे आणि मग मी लगेच अंथरून करेन. हा, वाण भेटलाय डब्बा, असा लॉक होतो तो नाही का, असं पाणी आणि सुपारीचा एक खडा आहे त्याच्यात. तर हा वाण आता कसं haldi kuku चालूच झालं पहिलं तर. हा, तुला काय झालं? आता तरी असे वाण वगैरे देतात. तर माझी आई म्हणायची जेव्हा ते पहिलं पहिलं फक्त haldi kuku म्हणजे साजरं करायचं, आता कसं हिच्याक काय वाण तिच्याक काय असंच असते, पण मेन ते नाही, मेन हे असतंय. आणि टिकलीच काढली नाही मी, चेंज केलं तर टिकली आहे, म्हटलं जाऊ दे चांगली दिसते म्हणून मी तशीच ठेवली आहे. तर आता भूक लागली मला आज, काढू का सई म्हणते टिकली का, तर भूक लागली आहे. आल्यावरती वेणी वगैरे घातली, चेंज केलं, अजून फक्त फ्रेश व्हायचं आहे. पण सईला पण भरवलं, तिला साखर आणि भात तिने खाला आणि रुने पण खालेलं आहे. आता मी काय करते, मला भूक लागली आहे तर दुपारची थोडीशी मेथीची भाजी आहे, चपाती पण आहे. तुझं पोट दुखतंय? हिचं एक पोट दुखतंय आणि दूध आहे, भात पण आहे. तर आता ना जेवण करते थोडंसं आणि मग आवरून घेते. तर चला, आणि काय होतंय आज आहे ना सई थोडीशी तिची पण तब्येत ठीक नव्हती, तिला हॉस्पिटलमध्ये नेलं, त्याच्यामुळं मग कालचा व्हिडिओ काय तुम्हाला टायमात नाही आला, मग रात्री मी तो पोस्ट केला, ते पब्लिक केला. काय होतं सकाळीच मी आता काय करते, सकाळचं एडिट करते ना, मग पण हीच सकाळी जुलाब सुरू झाले, त्यामुळं मग तो सकाळचा टायमिंग माझा व्यवस्थित ॲडजस्ट झालाच नाही, ती काही कामच करून देत नव्हती, प्लस मग तिला गावात घेऊन गेले वगैरे असं, तर त्यामुळं मग राहिलाच तो व्हिडिओ, एकच्या टायमात आलाच नाही. तर मग म्हटलं जाऊ दे रात्री तरी पब्लिक करून, म्हणून मग तो तुम्हाला जरा उशिरा आला, त्याबद्दल सॉरी. तर चला आता ना मी जेवण घेते आणि ऋतूला देणार आहे हळदीचं दूध. आणि तुझं पोट दुखतंय का? आता ह्या दोघांना काय करावं? हां चल मी जेवू का? हा बघ, हा मांडी वाडी, गप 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 गप.
असं आहे ना, उलट जेव्हा दुखणं होतं ना तिथं हटकून हात जातोच, तर तिला नाही मला काही कळत नाही. हा मग तर चला आता ना बघा बर्फाने शेकवलाय पाय त्याचा आणि झोपवलंय, पण एवढा रडत होता अजून पण त्याचं तेच चालू आहे. आता काय करावं, दुखतोय पाय तर काही इलाजच नाही त्याच्यावर. आता कसं हे लहानपणी पण म्हणजे ऋतू आणि सई हे दोघं लहान होते तेव्हा पण दंडाला वगैरे, ऋतूला तर एवढी नाही इंजेक्शन घेतली, पण सईला ना भरपूर होती तेव्हा. आत्ता एवढ्यात बऱ्यापैकी जास्त इंजेक्शन आले, दोन हातांवरती, परत म्हणजे दंडावर, मांडीवर असं. पण ती लहान होती तेव्हा तिला एवढा खरं त्रास नाही झाला. पण हा पण मगाच धरून रडतोय, 2-3 तास झाले सारखं रडतोय, सारखं रडतोय. काय करावं तेच कळत नाही आता. नाही तर उद्या काय त्याला शाळेत पाठवणार नाही, उद्या शनिवार आहे. तर मी आता जेवण वगैरे झाले, मला दूध भात खालाय मी, आणि सईचं चाललंय पसारा करायचं काम. पसारा करती पण आणि तीच तिचा आवरती पण, असंच असतंय. <laughs> बघा इकडं सईबाई आपली. हा तर मी तिने तिथं सांडवले ते, ते नाही का असं नायलॉनचं का काय ते, तसं ते साबुदाण्याचं ते सांडवले आणि ते भरती ना, ते काढू का? हा हिचं एक असं असतं, हे काढ हे काढ. तर चला तर मंडळी आजचा व्हिडिओ इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत tata bye bye, good night, see you. पण माहिती गुड नाईट, झोपा,
तुम्ही
गुड
ना पप्पा.
बाय.